नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, Dream Marathi तून मी RJ Deva तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण बोलणार आहोत एका खास विषयावर. शाळेच्या पहिल्या दिवशी अशी तयारी करा की तुमचं वर्ष पूर्णपणे छान जाईल. हो, शाळेचा पहिला दिवस कधी नव्हे ते लवकर उठायचं, नवीन वही, नवीन पुस्तक, नवीन बॅग आणि कधी कधी नवीन वर्ग, नवीन मित्र. थोडी उत्सुकता, थोडी भीती आणि मनात खूप स्वप्न. पण माहिती आहे का, या पहिल्या दिवसावरच तुमचं संपूर्ण वर्ष अवलंबून असतं. म्हणून आज मी सांगतोय 5 सोप्या आणि धमाल टिप्स, ज्या केल्यात ना तर वर्षभर तुम्ही खुश आणि टेन्शन फ्री आणि टॉपर तर नक्कीच होऊ शकतात. चला, जास्त वेळ नाही घेत मी तुमचा, सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. टीप नंबर 1, मनाची तयारी तुम्ही केली पाहिजे आहे. शाळा म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, ती म्हणजे नवीन मित्र, नवे अनुभव, नवीन शिकणं आणि कधी कधी थोडा त्रास पण होतो, पण ती मज्जा असते. म्हणून पहिल्या दिवशी उठल्यावर स्वतःला म्हणा, हे वर्ष माझं आहे, मी शिकणार, खेळणार आणि मज्जाही करणार. तुमचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह नक्की ठेवा, कारण या विचारामुळे तुमचा पुढचा मार्ग नक्कीच सोपा होईल. दुसरी गोष्ट, तुमचं सगळं सामान व्यवस्थित करा. झोपण्याआधीच वह्या, पुस्तकं कव्हर करा, युनिफॉर्म इस्त्री करून ठेवा, पेन्सिल, पेन, रबर, स्केल व्यवस्थित पाऊचमध्ये किंवा तुमचा कंपास बॉक्स असेल त्यामध्ये ठेवा. डबा आणि बॉटल शाळेला जाताना घ्यायला विसरू नका. आणि खास सल्ला, वहीवर आवडते स्टिकर्स लावू शकतात, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना मज्जा येईल आणि तुम्हाला ती पुस्तक किंवा ती नोटबुक, वही तुम्हाला पुन्हा पुन्हा ओपन करू वाटेल. तिसरी गोष्ट, पहिल्या दिवशी सगळ्यांशी हसून बोला. नवीन मित्रांना तुम्ही हाय म्हणा, जुन्या मित्रांशी गप्पा करा आणि शिक्षकांचं नीट बोलणं ऐकून घ्या. वर्गात शांत राहण्याचा प्रयत्न करा. आणि हो, कोणत्याही नवख्या मुलाला म्हणजे नवीन मुलाला चिडू नका. आणि जर आज तुम्ही कोणाला हसवलं ना तर लक्षात ठेवा, संपूर्ण वर्षभर तुमची दोस्ती पक्कड जमेल त्या मित्रासोबत. नंबर 4, दिवसाचा प्लॅन तुम्ही ठरवा. शाळेतून आल्यावर काय करायचं आहे, अभ्यास किती, खेळ किती, TV किंवा मोबाईल किती वेळ बघायचा आहे हे आधी ठरवा. 2 दिवसात सवय लागली की पुढचं वर्ष तुमचं आरामात जातं. पुढची गोष्ट, स्वतःला एक चॅलेंज द्या की ह्या वर्षी मी काहीतरी नवीन शिकणार. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक स्पर्धेत तुम्ही भाग घ्यायचा आहे, रोज एक नवीन शब्द शिकायचा आहे, एका महिन्यात एक पुस्तक तुम्हाला वाचायचंच आहे किंवा कोणाचा तरी चांगला मित्र तुम्हाला व्हायचा आहे. हे असं ठरवलं ना की हे वर्ष केवळ शाळेचं न राहता आयुष्याचं मस्त पान बनेल. तर मित्रांनो, शाळेचा पहिला दिवस हा खास करायचा असेल तर या 5 गोष्टी नक्कीच करा आणि मग बघा, हे वर्ष तुम्हाला आवडणारच. तुमच्या शाळेच्या पहिल्या दिवसाच्या आठवणी खाली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगणार. आणि हो, Dream Marathi ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी RJ Deva तुम्हाला लवकरच भेटतोय अशा भन्नाट एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, शिकत राहा आणि मज्जा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही चांगली माहिती ही पोहोचेल. चला, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye.